नमस्कार, मी Adv. Rani Sonawane. मगाशी आपण हे हा जो व्हिडिओ आहे, आम्ही नोटरीची अपॉइंटमेंट झाल्यानंतर नोटरीचं काम कसं करायचं याच्याविषयी मी नोटरीचे काही व्हिडिओ यूट्यूबवर टाकले होते आणि त्याच्यानंतर त्या व्हिडिओमध्ये आणि त्या काही का काहींनी त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आणि काहींनी मला पर्सनली भेटून काही त्यांच्या शंका विचारल्या होत्या. त्या शंकाचं माहिती निरसन करण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर आपण बोलत होतो की हे मुलींच्या बाबतीत, लेडीजच्या बाबतीत असतं की स ते नोटरीच्या सर्टिफिकेटवर नाव, आता समजा सनद लग्नाच्या अगोदरच्या नावाने असेल आणि नोटरीचं सर्टिफिकेट लग्नाच्या नंतरच्या नावाने आलं, तर मग त्यामध्ये असं करा, तुमचं एकच नावाने सगळं व्हायला पाहिजे. म्हणजे समजा आता क मा मी दोन हजार पंधराला नोटरी झाले, तर माझं अग लग्नाच्या अगोदरचं नाव होतं माझं सनदवर, पण जेव्हा मी ॲप्लाय केलं नोटरीसाठी तेव्हा मी लग्नानंतरच्या नावाने ॲप्लाय केलं आणि ते ॲप्लाय करताना मी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाच्या इथं जाऊन मी ते नाव पण माझं बदलून घेतलं आणि माझं लग्नानंतरचं नाव तिथं मी लावून घेतलं. म्हणजे माझं न सनदला पण नाव माझं लग्नानंतरचं झालं आणि नोटरीचं सर्टिफिकेट पण मला नो लग्नाच्या नंतरच्या नावाने झालं. म्हणून मग ते नाव महिलांनी काय करायला पाहिजे, लग्नाच्या अगोदरचं असेल तर अगोदरचं, लग्नाच्या नंतरचं असेल तर नंतरचं, असं. नोटरीचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर पण तुम्ही नाव चेंज करू शकता. मग त्या त्या त्यानंतरची प्र प्रोसिजर जी आहे ती प पुन्हा तुम्हाला फॉलो करायची, परत तोपर्यंत काम थांबवणं, नोटरीचं सर्टिफिकेट परत येणार नाव चेंज करून, मग तो एक प्रॉब्लेम होतो की काम तुम्हाला थांबवायला लागतं जोपर्यंत ते सर्टिफिकेट येत नाही कि किंवा असं त्या संदर्भात वेळ लागेल हे वगैरे असं. म्हणून मग अगोदरचं नंतरचं असं करायला पाहिजे. दुसरा एक मला प्रश्न होता की एरिया ऑफ प्रॅक्टिस, की समजा आता मला तुम्हाला माहिती आहे की नोटरीचं सर्टिफिकेट जेव्हा येतं त्या सर्टिफिकेटवर एरिया असतो, एरिया मेन्शन केलेला असतो, मग त्या एरियामध्येच तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. जसं की समजा आता मी पुण्यामध्ये प्रॅक्टिस करते तर पुण्यामधल्या एरियामध्येच मी प्रॅक्टिस करत राहणार आहे. समजा आता मला मी मुंबईला शिफ्ट झाले आणि मुंबईला मला करायचं असेल तर मला तो एरिया एक्सटेंड करून घ्यावा लागेल. एक्सटेंड करता येतो, तुम्ही नोटरी सेलला तुम्ही अर्ज करून की तुम्हाला एरिया एक्सटेंड करायचा असेल, काही त्यांचे चार्जेस असतात एरिया एरिया एक्सटेंडचे, ते ते तुम्ही पे केले तर तुमचं एरिया एक्सटेंड होऊ शकतो. तर ते एरियाविषयी आहे. दुसरं म्हणजे की नो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न नोटरीची फीज. आता बघा, नोटरीचा ॲक्ट जो आहे तो एकोणीसशे बावन्नचा आहे आणि त्याच्यामध्ये अमेंडमेंट किंवा काही हे झाले, दुरुस्ती वगैरे झाले ते एकोणीसशे छप्पनमध्ये, त्याच्यानंतरपासून काही अमेंडमेंट झालेली नाही आहे. तर ही फीज जी आहे ती खूप जुनी जुन्या सेक्शनप्रमाणे, जुन्या कायद्याप्रमाणे किंवा त्या इयरप्रमाणे ती झालेली आहे. तर नोटरीची फीज जी आहे शंभर दोनशे एवढीच आहे, दोनशेच्या पुढं नोटरीची फी नाही आहे, म्हणजे कायदेशीररित्या दोनशेच्या पुढं नाही आहे. म्हणजे ॲफिडेविट असेल तर पन्नास, मग ॲग्रीमेंट असेल तर शंभर. ते नोटरीच्या ॲक्टमध्ये मेन्शन केलेलं आहे. ते तुम्ही जर वाचलं तर तुम्हाला कळेल की फीज आपण किती घेऊ शकतो. म्हणजे ही फीज त्या पद्धतीने घ्यायची.
आता तुम्ही म्हणाल की आत्ता मार्केट व्हॅल्यू एवढी वाढली आणि हे अगोदरचंच आहे, मग त्यासाठी आपल्याला ते दुरुस्ती व्हाय होणं गरजेचं आहे. तर आपण आता त्या संदर्भी संदर्भात पण आपण बोलू, त्या संदर्भात पण आपण काय पुढं काय असेल तर आपण ठरवू. ते ते नोटरीच्या फीजबद्दल ते आहे. दुसरं म्हणजे की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की नोटरीची अपॉइंटमेंट झाल्यानंतर मी प्रॅक्टिस करू शकते का? एक माझा व्हिडिओ आहे तर त्याच्यावर कमेंटमध्ये ती एका लेडीज ॲडव्होकेटने विचारलेलं आहे की बघा, आपण जेव्हा नोटरीचं सर्ट अपॉइंटमेंटच्या वेळेस आपण सगळं कंप्लायन्स करतो तेव्हा आपण बार काउन्सिलची एन ओ सी दिलेली आहे. बार काउन्सिलची एन ओ सी का दिलेली आहे की बार काउन्सिलचा हरकत नाही आहे. बार काउन्सिल असं सांगतंय की त्यांची हरकत नाही आहे की तुम्ही नोटरीची प्रॅक्टिस कर कर करा म्हणून. आणि त्या एन ओ सीसाठी आपण एवढा वेळ घालवला आहे आपला ऑलरेडी, आणि त्यामुळं ते एन ओ सी आपल्याकडं आहे, त्यामुळं आपण नोटरीची नोटरीची पण प्रॅक्टिस करू शकता आणि स्वतःची जी इंडिपेंडंट प्रॅक्टिस आहे तुमची ॲडव्होकेट प्रॅक्टिस ती पण करू शकता. आता दोन हजार पंधरापासून मी नोटरी झालेली आहे, तेव्हापासून मी माझी प्रॅक्टिस पण करते आणि नोटरीची पण प्रॅक्टिस करते. काही लोकं असतात की ज्यांना ऑफिसला फक्त बसून फक्त नोटरीची प प्रॅक्टिस करतात, तर ते त्यांनी स्वतः ठरवलेलं असतं. पण तुम्हाला असं कायद्यामध्ये असं सांगितलं नाही की नोटरीची अपॉइंटमेंट झाल्यावर तुम्ही प्रॅक्टिस करता येत नाही. तुम्हाला प्रॅक्टिस पण तुम्ही करू शकता आणि नोटरीची पण प्रॅक्टिस करू शकता, त्यामुळे त्याचा काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. दुसरं म्हणजे की सिग्नेचर, म्हणजे हे जे रजिस्टर आपण हे करतो त्या रजिस्टरवर आपण पार्टीची सिग्नेचर घेतो. समजा एखाद्या व्यक्तीने व्यक्तीचा ॲफिडेविट असेल आणि त्या ॲफिडेविटवर त्या व्यक्तीचा ज्या व्यक्तीचा ॲफिडेविट आहे त्या व्यक्तीची सिग्नेचर घेतो आपण. मग समजा ती नसेल तर मग काय करायचं? मग ती नसेल तर मग तुम्ही त्या व्यक्तीला बोलवून ती साईन घेऊ शकता. किंवा मग समजा ते ॲफिडेविट एखाद्या वकिलाच्या थ्रू आलं असेल तर मग वकिलाचं आयडेंटिफिकेशनला ॲडव्होकेट तो साईन करेल त्या ॲफिडेविटवर आणि तुम्ही ते वकिलाची सिग्नेचर त्या क्लायंटच्या ऐवजी तुम्ही घेऊ शकता. पण तुमचे जे रजिस्टर जे डॉक्युमेंट आहे, जे ॲफिडेविट आहे, त्या ॲफिडेविटवर त्याची सिग्नेचर खूप गरजेची आहे. पार्टीची सिग्नेचर जर नसेल तर तुम्ही नोटरीचं ॲग्रीमेंट करू नका, नोटरीचे डॉक्युमेंट करू नका. कारण आता खूप हे झालं आहे, पहिल्याचं वेगळं होतं हे पिरियड, पहिले असं हे करून होतं. आत्ता खूप हे झालं आहे की काय काय लोक फोटो करून पाठवतात. आपल्या नोटरीच्या ग्रुपमध्ये पण कित्येक असं झालेलं आहे की काय काय डॉक्युमेंट काय काय नोटरीने केलेत विदाऊट सिग्नेचर. म्हणजे ते त्यांना म्हणत असतील की नंतर करा किंवा घरी जाऊन करा किंवा आता पार्टी नाही तर करा, तर तसं नाही. तुम्हाला बघा, ही नोटरीची प्रॅक्टिस आहे, हे मी तुम्हाला सांगितलं, हे क्षेत्र खूप भारी आहे आपलं ॲडव्होकेसी क्षेत्र. हे आपल्याला जसं जसं तुम्ही पुढं जाता तसं तसं तुम्हाला संधी निर्माण करून देतं, तसं तसं तुमची प्रॅक्टिस वाढत जाते, पैसे तुम्हाला मिळत जातात. पण हे थोड्यासाठी जर आपण थोडंसं हे केलं, रिस्क घेतली, तर कदाचित त्या रिस्कचं जर आपल्याला खूप मोठं पे करायला लागेल तर ते आपल्याला हे नाही होणार, प्रॉब्लेमॅटिक ठरू शकतो. त्यामुळं तुम्ही सिग्नेचर त्या व्यक्तीची असेल त्याला बोलूनच करून घ्यायची. प्रामाणिकपणे प्रॅक्टिस करायची. प्रामाणिकपणे प्रॅक्टिस करा, खूप तुमची प्रॅक्टिस चांगली चांगली राहते. असं काही नाही आहे की तुमच्याकडे लोक येतील, ॲडव्होकेट येतील, पक्षकार येतील, ते सांगतील तुम्हाला आत्ता नाही आहे, गावालाच गेला आहे, कोणतरी एक्सपायरच झालं आहे, नंतर करतो ना, आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही काय नाही करत, झेरॉक्स नाही काढत. आपण काहीही विश्वास ठेवायचा नाही. आपल्या डोळ्यासमोर पार्टीने सिग्नेचर करणं गरजेचं आहे. आणि जर समजा एखाद्या पार्टीने सिग्नेचर केली आणि तो जर समोर नसेल तर ॲडव्होकेटचं सिग्नेचर आयडेंटिफिकेशन बघा. एखादं जर डॉक्युमेंट तुमच्याकडे आलं आणि ते पार्टीच्या थ्रू आलं, पार्टीची सिग्नेचर असते. पार्टीचे पार्टी जर ॲडव्होकेटच्या थ्रू आली तर ॲडव्होकेटचे सिग्नेचर असते. ॲडव्होकेट काय लिहितो, I know the parties. मग ते जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटची आपल्याला आपण एकदम सेफ होतो जेव्हा ॲडव्होकेटची सिग्नेचर असते त्या डॉक्युमेंटवर. कारण जे काही डॉक्युमेंट होतं ते ॲडव्होकेटच्या थ्रू होतं आणि ॲडव्होकेट सगळं बंधनकारक असतो त्या डॉ ॲग्रीमेंटवर किंवा काय असेल ते. त्यामुळे ॲडव्होकेटची सिग्नेचर असते. त्यामुळे सिग्नेचर ही खूप गरजेची आहे. आणि सिग्नेचर रजिस्टरवर राहिली समजा तुमची, ब्लँक राहिलं तर ते नंतर तुमचं ते रिपोर्टमध्ये येणार आहे. त्यामुळं ते तसं होऊ देऊ नका. सिग्नेचर खूप महत्त्वाचे आहे, ते तेव्हाच्या तेव्हा घ्यायचे. आता मी दोन हजार पंधरापासून प्रॅक्टिस करते. कधी कधी असं होतं की हो आता एक फ्रेंड आहे आणि त्याची सही राहिली, नंतर करेल, उद्या करेल किंवा आज करेल किंवा येतोय तो नंतर, असं चालणार नाही. तेव्हाच्या तेव्हाच करायची सही सिग्नेचर, कारण नंतर ते तुम्हाला प्रॉब्लेमॅटिक होईल. दुसरं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आला होता, मला विचारला की आता नोटरीची अपॉइंटमेंट कधी असेल. आता नोटरीची अपॉइंटमेंट आता आपण काही सांगू शकत नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे हे. तर मागच्या वेळेसपासून आता दोन हजार एकवीसला झाली होती अपॉइंटमेंट, दोन हजार एकवीस नंतर ही दोन हजार चोवीसला केली. हे साधारण तीन चार वर्षानंतर ही अपॉइंटमेंट होत असती. तर साधारण तीन चार वर्षांनी ही अपॉइंटमेंट नेक्स्ट येईल. त्यामुळं नोटरीची अपॉइंटमेंट त्यांना द प्रत्येक वर्षी प्रत्येक दोन दोन तीन तीन वर्षांनी घ्यायलाच लागणार आहे. त्यामुळं ज्यांना नोटरीचं अपॉइंटमेंट रा करायचं राहून गेलेलं आहे ते परत करू शकतात. आता अजून एक प्रश्न मला काही ॲडव्होकेटने विचारला की जी खूप अडचण होती त्यांची खरी, कारण आपलं नोटरीची आप इंटरव्ह्यू झाले सगळ्यांचे या वर्षीचे, आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर पुन्हा एकदा सहा मेच्या अगोदर एक ईमेल आले आणि त्या ईमेलवर असं म्हटलं की एक कोणतं ते तुमचं इंटरव्ह्यूचं बोर्ड होतं, त्या बोर्डवर असा प्रॉब्लेम झाला होता की त्या बोर्डवर प्रॉब्लेम आला होता काहीतरी टेक्निकल, त्यामुळे काही न नोटरीचे इंटरव्ह्यू परत घेतले होते. मग काही लोकांना ते ईमेल क कळले नाहीत आणि त्यामुळं त्यांचे नोटरीचे इंटरव्ह्यू घे त्यांना.